गुड मॉर्निंग मुलांना. विषय सामान्य विज्ञान, घटक आपत्ती व्यवस्थापन, उपघटक भूकंपात घ्यायची दक्षता. तर मुलांना, आज आपण भूकंपात घ्यायची दक्षता हा उपघटक समजून घेणार आहोत. प्रस्तावना बघू. भूकंपाबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंय, हो ना? भूकंप म्हणजे जेव्हा पृथ्वीचे आतमध्ये मोठी हालचाल होते आणि त्यामुळे आपली जमीन अचानक थरथरायला लागते. हे अगदी काही सेकंदासाठी होते, पण हे धक्के खूप भयानक असू शकतात. भूकंपाला कोणीही थांबवू शकत नाही आणि तो येईल हे कोणाला माहीत नसतं. पण घाबरणं हा यावरचा उपाय नाही. भूकंप म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. भूकवचामध्ये अचानक कंपन होणे अथवा भूकवच अचानक काही क्षण हादरणे यास भूकंप म्हणतात. भूकंपामुळे काय होते तर जमीन हादरते, जमिनीला भेगा पडतात, इमारतीचे नुकसान होऊ शकते, तसेच झाडे यांचे पण नुकसान होते, तसेच जीवितहानी ही मोठ्या प्रमाणात होऊ शकते. भूकंपाची नोंद घेणारे यंत्र सिस्मोमीटर म्हणून वापरले जाते. तसेच भूकंपाची तीव्रता मोजण्याचे यंत्र रिश्टर स्केल म्हणून वापरले जातात. भूकंपात घ्यायची दक्षता. आपण जर घरात असू आणि भूकंप आला तर कशी काळजी घेतली पाहिजे हे आपण समजून घेऊया. घरामध्ये असाल तर घाबरू नका, पळापळ करू नका, कारण भूकंपाच्या वेळी पळापळ केली तर आपल्यांना धोका असू शकतो. जिथे आहात तिथेच थांबा व शांत राहा. जमिनीवर बसा आणि टेबल, पलंग, फर्निचर खाली जाऊन झाका. हालचाल थांबेपर्यंत तसेच राहा. फर्निचर नसेल तर घराच्या कोपऱ्यात बसून हाताने डोके, चेहरा झाका, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला, अंगाला जीवितहानी जास्त होणार नाही. तसेच खिडक्या, काच, आरसे, कपाटे यांपासून दूर राहा. जिने, लिफ्ट किंवा दरवाजांच्या चौकटीत उभे राहू नका. भूकंप थांबेपर्यंत घराबाहेर धाव घेऊ नका, कारण भूकंपाच्या वेळी घराबाहेर गेलो तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात धोका असू शकतो. या चित्रामध्ये मुलांना बघू शकता, भूकंपाच्या वेळी आपण काय केले पाहिजे ते दाखवलेले आहे त्यांनी. घरात असू तर हात आणि गुडघे जमिनीवर टेकवून राहा. आणि दुसऱ्या नंबरचं चित्र, त्यामध्ये टेबलाखाली आश्रय घ्या, जेणेकरून आपण सेफ असू शकतो. चालत्या वाहनात असाल किंवा घराबाहेर असाल तर काय केले पाहिजे ते आपण बघूया. सुरक्षित ठिकाण पाहताच वाहने लगेच थांबवा. वाहनाच्या आतच थांबा, बाहेर पडू नका. इमारती, झाडे व विजेचे तारांजवळ वाहने थांबवू नका. जेव्हा भूकंपाच्या वेळी आपण जर घराबाहेर असू, वाहनात असू, तर आपण एक योग्य ठिकाण बघून गाडी थांबवली पाहिजे, जेणेकरून आपल्याला इजा होणार नाही. म्हणजे काय तर वाहन हळूच रस्त्याच्या कडेला थांबवा. उड्डाणपूल, इमारती, झाडे, विद्युत खांब यापासून दूर राहा. जर आपण उड्डाणपुलावरती जर गाडी थांबवली तर आपल्याला धोका असतो. कसा होतो असतो तर भूकंपाच्या वेळी मोठ्या प्रमाणात हादरे बसतात आणि जर आपली गाडी पुलावरती, उड्डाणपुलावरती जर थांबवली तर उड्डाणपूल तुटू शकतो आणि आपल्याला इजा होऊ शकते. तसेच इमारतीजवळ जर गाडी थांबली तर इमारती कोसळून जीवितहानी होते. तसेच झाडे असतील, झाडांच्या खालीसुद्धा गाडी लावू नये. झाडे पडून झाडे गाडीवरती पडू शकतात. तसेच विद्युत खांब यापासून देखील दूर राहिले पाहिजे. वाहनातच थांबा व भूकंप थांबण्याची वाट पहा. भूकंप थांबल्यानंतर सावधपणे पुढे जा. भूकंपाच्या वेळी हे करू नका. म्हणजे काय तर भूकंपाच्या वेळी आपण काय काय केले पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ते आपण समजून घेऊया. लिफ्टचा वापर करू नका, फक्त जिना वापरा. एका जागी खूप वेळ अवघडून बसू नका. थोडी शरीराची हालचाल करत राहा. विजेच्या शॉर्ट सर्किटची शक्यता असल्याने घराचा मेन स्विच बंद करा. मेणबत्ती, काड्यापेटी व न वापरता टॉर्च बॅटरीचा वापर करावा. म्हणजे भूकंपाच्या वेळी जेव्हा भूकंपाचे हादरे बसतात तेव्हा आपण घरामध्ये लगेच ज्या विजेच्या वस्तू असतील त्या आपण लगेच बंद केल्या पाहिजेत, कारण शॉर्ट सर्किटची शक्यता असते. त्यामुळे हे आपण काळजी घेतली पाहिजे.
काचेजवळ किंवा जड वस्तूखाली उभे राहू नका, कारण हादरेमुळे काच तुटू शकते आणि आपल्याला हानी होऊ शकते. धन्यवाद.